फुलावरून आहे भक्तीचा झरा, माऊलींसाठी आतुरली नीरा. आज ज्ञानेश्वर माऊलींच्या पालखीचं सातारा जिल्ह्यामध्ये आगमन झालेलं आहे. एकंदरीत माऊलींच्या पालखीचे तीन महत्वाचे टप्पे असतात. त्यातला पहिला टप्पा जिथून माऊलींच्या पालखीचं प्रस्थान होतं ते म्हणजे इंद्रायणी नदीमध्ये माऊलींच्या पालखीला पादुकांना पहिल्यांदा स्नान घातलं जातं आणि दुसऱ्यांदा दुसरा टप्पा म्हणजे नीरा नदी. नीरामध्ये नीरा नदीमध्ये माऊलींच्या पादुकांना दुसऱ्यांदा शाही स्नान घातलं जातं आणि तिसरा टप्पा म्हणजे शेवटचा टप्पा, ज्यावेळी माऊलींची पालखी pandharpur ला पोहोचते त्यावेळी चंद्रभागा नदीमध्ये माऊलींच्या पालखीच्या शेवटच्या टप्प्यामध्ये माऊलींच्या पादुकांना तिसऱ्यांदा शाही स्नान घातलं जातं. वारकऱ्यांचा काय एकंदरीत अनुभव आहे आपण जाणून घेऊया. ज्ञानेश्वर माऊलींचं सातारा जिल्ह्यामध्ये आगमन झालेलं असून आताच नीरा स्नान, शाही नीरा स्नान घालण्यात आलेलं आहे. सध्या आपल्याकडे अध्यक्ष नितीन काकडे आणि नितीन कुलकर्णी आहेत. आपण त्यांच्याकडून या संदर्भात एकंदरीत इतिहास आणि परंपरा जाणून घेऊया. एकंदरीत काय सांगाल, आज माऊलींच्या पालखीला आत्ताच नीरा स्नान घातलेला आहे, यामागचा इतिहास नेमका काय आहे?
जी जुनी परंपरा आहे, माऊलींचं पहिलं इथे स्नान असतं पालखी निघाल्यापासून आणि दत्ताचं जागृत स्थान आहे, त्यामुळे फार पिढ्यान पिढ्या हे चाललेलं आहे. पूर्वी अशी प्रथा होती की माऊलींचे पादुका इथं आले की दत्त महा मंडळाची पुजारी ते घ्यायचे हातात, पाच वेळा नदीतनं आंघोळ स्नान घालून माऊलींच्या ताब्यात देत होते, अशी प्रथा होती.
हा माऊलींच्या टप्पा एकंदरीत प्रवासातला हा दुसरा महत्वाचा टप्पा आहे.
महत्वाचं
हे शाही स्नान पार पडलेलं आहे. एकंदरीत याच्यामध्ये मान कुणाला दिला जातो किंवा पादुकां पादुकांना जे स्नान घातलं जातं हा मान कुणाकडे असतो?
पण मान तर माऊलींकडेच आहे, तो माऊलींच्या ट्रस्टकडेच आहे.
आता इथून पुढे कसा असणार आहे प्रवास?
इथनं पुढे प्रवास माऊलींचा चांगला चालतो. आता ह्याला लोणंद दोन मुक्काम आहेत, तरडगाव मुक्काम आणि फलटण दोन मुक्काम आहेत ह्या वेळेला.
नीरा नदीचे माऊलीचे स्नान झाले हा असा हा सोहळा आम्हाला हा आम्हाला हा पाहायला मिळतो. आम्ही हा निरेकरच्या भाषेने आम्ही फार भाग्यवान आहोत आणि याची डोळा याची डोळा आम्ही हा बघायला मिळतो. नीरा नदी ही फार या ठिकाणी महाराष्ट्र घाटामध्ये उगम पावली आहे आणि ती उत्सुक आहे की मी कधी माऊली स्नान घालेन आणि प्रत्यक्ष आज वरुणाचं आगमन झालंय, हा आज आगमन केलंय, त्यामुळे किती आम्ही हा भाग्य म्हणतो.
वरुण राजाला सुद्धा आज बरसावा घातलेला आहे स्नानाच्या
असा सोहळा न होतो न भविष्यात होणार आहे याची डोळा.
याची देही.
ह्या सोहळ्यात माऊलींचे नीरा स्नान होत असताना वरुणाला पण राहवलं नाही आणि त्यांनी बरसायला सुरुवात केली आणि माऊलींना चिंब करून सोडलं आणि इथे बघताना आमच्या डोळ्याचे पारणे फिटले. असा हा सोहळा बघताना खूप ऊर भरून येतो आणि आनंद होतो की माऊली माऊली.
तुम्ही कधीपासून ही वारी करताय? किती वर्षापासून?
आम्ही वीस वर्ष माऊली, वीस.
वीस वर्ष. एकंदरीत तुमचा अनुभव कसा आहे या वारीचा?
आमचा अनुभव माऊली आमच्या सोबत असते, माऊली हृदयातच असते, बस थकत नाही.
थकत नाही, दबाव भूक हरपून
हे पहा किती मोठे मोठे फोड आले पायाला, तरी काहीच वाटत नाही. माऊली कशी चालवते तसे आपण ढकलतोय, कोणी आपल्याला चालवतोय, आपण नाही चालत, कोणी चालवतोय आपल्याला असं मालवत.
माऊली चालवतात.
हा म्हणजे हा ना आत्म्यातून अगदी माऊली हृदयात बसलेली असते आणि एवढ्यांचं संरक्षण करते.
माऊली, तुम्ही काय सांग
नीरा नदीच्या काठी आमचा जन्म झाला म्हणजे आमचं भाग्य म्हणायचं. आणि शेवटी म्हणजे काय म्हणायचं आहे की आज जर बघितलं आपण तर साक्षात परमेश्वर वरुण राजा सुद्धा त्यांच्यावरती वर्षाव केला आहे. त्याचाच आनंद आहे आमचा, ह्याचाच आनंद आहे. रामकृष्ण हरी माऊली.
तर माऊलीला बोलायचं एक शब्द बोल माऊली.
तुम्ही काय सांगाल? तुमच्या डोळ्यात आम्हाला आनंद अश्रू दिसतात, तुम्ही याबद्दल काय सांगाल?
माझी ही हो हो माझी ही पहिलीच वारी आहे पंढरीची. pandharichi wari ही स्वर्ग सुखापेक्षा पण भारी असते.
नीरा गावामध्ये नर्स म्हणून काम केलं चाळीस वर्ष.
चाळीस वर्ष नर्स म्हणून काम केलेलं आहे आणि आता पांडुरंगाच्या सेवेसाठी तुम्ही वारी.
चाळीस वर्ष नर्स म्हणून काम केले, सेवेसाठी आहे आणि चाळीस वर्ष सेवा केली आहे. चाळीस वर्ष मी सगळ्या पेशंटची, वर्करांची सेवा केली, मलमपट्टी, गोळ्या, औषधं दिले, खूप समाधान वाटलं. रिटायर झाले तरी मी कामासाठी येते इथे.
सर्व वारकऱ्यांनी या ठिकाणी सातारा जिल्ह्यामध्ये ज्ञानेश्वर माऊलींचं मोठ्या उत्साहात स्वागत केलेलं आहे. हे सर्व वारकरी एक एक टप्पा पार करत पंढरीच्या दिशेने विठ्ठलाच्या ओढीने एक एक टप्पा पार करत पुढे जात आहेत. अशा प्रकारचे वारीचे व्हिडिओ पाहण्यासाठी, एकंदरीत सगळे अपडेट घेण्यासाठी Loksatta लाईव्हला सबस्क्राईब नक्की करा. मी स्नेहा कासुर्डे, Loksatta लाईव्ह, सातारा.